पूरग्रस्त भागात खासदार प्रणितीताई शिंदे यांच्याकडून जनावरांना चारा तर नागरिकांना चादर वाटप. खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या वतीनं मतदारसंघातील पूरग्रस्त भागात जनावरांना मोफत चारा वाटप करण्यात आला तर नागरिकांसाठी चादर वाटप करण्यात आले आहे. त्याचबरोबर स्थलांतरित लोकांसाठी जेवणाची व्यवस्था देखील करण्यात आलेली असून पूरग्रस्त भागातील गावोगावी असणाऱ्या नागरिकांना यामुळे दिलासा मिळाला आहे. या प्रसंगी सोलापूर जिल्हा काँग्रेसचे समन्वयक मनोज यलगुलवार, तालुका काँग्रेसचे अध्यक्ष सुलेमान तांबोळी, जिल्हा उपाध्यक्ष राजेश पवार, स्वीसहाय्यक समाधान हाके, सुनील खडके, जितू वाडेकर, पद्मिनी मॅडम, शिल्पा मॅडम हे सध्या पूरग्रस्त भागात फिरून पूरग्रस्त नागरिकांना मदत कार्य करण्यास तत्पर झालेले आहेत. त्याचबरोबर ओंकार ढेकळे यांनी देखील योग्य नियोजन करून नागरिकांसाठी सर्वतोपरी मदत करण्यात येत आहे. पूरग्रस्त भागात जनावरांना चारा आणि चादर वाटप, त्याचबरोबर जेवणाची गावोगावी करण्यात आलेल्या सोयीमुळे खासदार प्रणितीताई शिंदे यांचे नागरिकांकडून आभार मानले जात आहेत. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
ताई शिंदे यांच्या आशीर्वादामुळे जनावरांना चारा मिळाला आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी लागेल तेवढंच घ्यावे ही अशी नम्र विनंती आहे. शेटफळवरून चारा आलेला आहे. पहिल्या दहा वर्षापूर्वी असं कुणीही मदत केलेली नाही. इरोडे बुद्रुक गावाला ही पहिलीच मदत आहे जनावरांसाठी. समाधान आवताडे, इरोडे बुद्रुक शेतकरी.
मी शिवप्रसाद पाटील, गाव शिंगोली, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. माननीय खासदार साहेबांनी जे चारा दिला आमच्या जनावरांना, त्याचा उपयोग हो- होईल आणि चादरी ही ते गाव सहकार्य करावे आणि आणि त्यांचे आम्ही आभार मानतो.